श्री भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त श्रीकृष्ण देवस्थान वडार समाज संस्था, रविवार पेठ, भुलाबाई चौक आयोजित श्रीकृष्ण देवस्थान या ठिकाणी 26 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता ह.भ.प. भगवंत मोरे महाराजांचे गुलालाचे कीर्तन, रात्री 12 वाजता गुलाल कार्यक्रम व श्रीकृष्ण जन्म पाळणा कार्यक्रम. मोठ्या भक्तिमय वातावरणात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्रीकृष्ण देवस्थान वडार समाज संस्थेचे विश्वस्त व पंच लक्ष्मण पुजारी, नामदेव साळुंके, श्रीपाद घोडके, मोतीलाल निंबाळकर, चंद्रकांत साळुंके, राम विटकर, शंकर विटकर, राजाराम पांढरे, अमृत देशमुख, शंकर मंजुळे, अरुण चौगुले, समाजसेवक राहुल घोडके, सल्लागार अशोक साळुंके, संजय साळुंके, आनंद साळुंके, अशोक देवकर, लक्ष्मण साळुंके, सुदर्शन साळुंके, पंडित पाटील, विठ्ठल विटकर, सिद्धेश्वर विटकर, रमेश पांढरे व समाज बांधव, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त 20 ऑगस्ट ते 28 ऑगस्टपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह, काकड आरती, गाथा पारायण, हरिकीर्तन व हरिजागर व 27 ऑगस्ट रोजी पालखी व दहीहंडी मिरवणूक निघणार आहे. समाज बांधवांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन कार्यक्रमात शोभा वाढवावी असे आवाहन श्रीकृष्ण देवस्थान वडार समाज संस्थेचे पंच श्रीपाद घोडके यांनी केले आहे.
श्रीकृष्ण देवस्थान वडार समाज संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही 125वा वर्ष दहीहंडी मिरवणूक व पालखी मिरवणूक निघणार आहे. त्यानिमित्त गेल्या 7-8 दिवसापासून या ठिकाणी सप्ताह चालू आहे. वीणापारायण आहे, हरिपाठ, हरिजागर, कीर्तन, सकाळी काकडा आरती, या पद्धतीनं नित्यनियमाने रोज कार्यक्रम होतो आणि या कार्यक्रमाला रोज एक दिवस प्रत्येक वेगवेगळ्या महाराजांचे कीर्तन होतो. कीर्तन होऊन या ठिकाणी समारोप होऊन आणि आमच्या समाजाच्या प्रत्येकाच्या संत भोजन म्हणून असतो. प्रत्येकांच्या घरी एक दिवस संत भोजन असतो. हा गुलालाचा कार्यक्रम भव्य दिव्य ताटा त्या ठिकाणी झालेला आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या सकाळी ठीक 1 वाजता माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते पालखी पूजा होऊन या तिथून मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मिरवणुकीचा मार्ग असा राहणार आहे: भुलाबाई चौक, कन्ना चौक, पंचम चौक, दोरगल्ली, मधला मारुती, वांडे गल्ली, मधला मारुती, मंगळवारपेठ पोलीस चौकी, मीठ गल्ली, कुंभारवेस, जोडभावी पेठ, परत भुलाबाईचा कोडार समाज या ठिकाणी महाराजांचं पालखीचा आरती होऊन समारोप होणार आहे. तरी सर्व समाज बांधवाने जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहतात आणि याही वर्षी असंच उपस्थित राहून समाजाचं कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहून शोभा वाढवावी अशी मी विनंती करतो.
याप्रसंगी भाविक भक्त, वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.